मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत स्वामी चरित्र अवतरणिका. तर आजपासून ही सेवा स्वामींची नक्की करा, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर संपूर्ण सेवा एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर स्वामी तुमच्या सर्व इच्छा कामना पूर्ण करतील. श्री गणेशाय नमो नमः. स्वामी चरित्र अवतरणिका. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्त अवताराय नमः. दिगंबराय नमः. यतिवर्य स्वामी राजाय नमः. दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. प्रथमध्यायी मंगलाचरण कार्यसिद्धार्थ देवतास्तवन आधार स्वामी चित्रास कोण याची कथन केले ए. श्री गुरु कर्दळी वनातुनी आले, स्वामी रूपे प्रकटले, भूवरी प्रख्यात झाले. हे कथन द्वितीया अध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोट प्रवेश केला, तेथीचा महिमा वर्णिला. तृतीय अध्यायमध्ये निश्चय केला स्वामीचा करावया छळ. आले दोन संन्यासी खल तेची वृत्त सकल. चौथ्या माझी वर्णिले मल्हार राव राजा बडोद्यासी, त्याने न्यावया स्वामीसी पाठविले कार्यभारासी. पाचव्यात ते कथा यशवंतराव सरदार, त्यासी दाविला चमत्कार, त्याचे वृत्त समग्र सहाव्या वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्याची स्वामी चरणांवरी भक्ती जडली कोण प्रकारची ते सातव्या सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंपदेग्रस्त, त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चुनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ, ते वर्णन समस्त नवव्या केले ए. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशम अध्यायात, ते ऐकता पुनीत श्रोती होती सत्यची. अकरावा आणि बारावा तैसाची अध्याय तेरावा बाळप्प्याचा इतिहास भरवा त्या माझी निरूपला. भक्तिमार्ग निरूपण सकलित केले वर्णन ते चौदाव्या अध्याय पूर्ण. सतारत भाविका बसपा तेली सद्दक तो कैसा झाला भाग्यवंत, त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिले. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त, सोळा सतरा यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्याशी लागला भजन छंदू, जो दादा बुवा प्रसिद्ध अठराव्या वृद्ध त्यांचे. वासुदेव फडक्याची गोष्ट त्यांनी आणि ना तात्यांचे वृत्त वर्णिले एकोणाविसाव्यात सारांश रूपे सत्य ते पै.
एक गृहस्थ निर्धन, त्यासी आले भाग्य पूर्ण, तेची केले वर्णन विसाव्या निर्धार. स्वामी समाधिस्थ झाले एकविसाव्यास वर्णिले, ग्रंथ प्रयोजन कवी वृत्त निविदले, पूर्ण केले स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केल्या ग्रंथ हा. बाळ बळवंत नामे माझा पिता, पार्वती माता पतिव्रता, वंदोनी त्या उभयतया ग्रंथ समाप्त केलाय. स्वामींनी दिदला हा वर, जो भावे वाचील हे चरित्र, त्याशी आयु आरोग्य अपार धनसंपदा संपत्ती संतती प्राप्ती होय. त्याची वाढेल वाढो विमल कीर्ती, मुखी वसो सरस्वती भव सागर तरुण, अतिमोक्ष पद मिळो त्या श्री स्वामी चरणांपरंतु. शुभम भवतु. स्वामी चरित्र अवतरणिका संपूर्णम.
समर्थ श्री स्वामी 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 समर्थ समर्थ श्री स्वामी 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 समर्थ समर्थ श्री स्वामी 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 समर्थ समर्थ श्री स्वामी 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 समर्थ समर्थ श्री स्वामी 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 समर्थ समर्थ श्री स्वामी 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 समर्थ समर्थ श्री स्वामी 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 समर्थ समर्थ श्री स्वामी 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 समर्थ समर्थ श्री स्वामी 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 समर्थ समर्थ श्री स्वामी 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 समर्थ समर्थ श्री स्वामी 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 समर्थ.
शाय नमो नमः. श्री गुरुदेव दत्तात्रय चरणार विंदभ्याय नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रथममाध्यायी मंगलाचरण मुख्य देवताचे असे स्मरण श्री गुरुमूर्तीचे दर्शन भक्तांप्रती झाले. द्वितीय अध्याय ब्रह्मोत्पत्ती चारी युगाचे भाव कथिते. श्री गुरुसेवा दीपकाप्रती घडली ऐसे कथिले. नामधारका अमर रजा संगमा श्री गुरु नेती आपुल्या धामा. अमरीश दुर्वास यांचा महिमा तृतीय अध्याय कथईला. चतुर्थ अध्यायी अनुसयेप्रती छळवाया त्रयमूर्ती येती. परी तियेचे पुत्र होती स्तनपान करीते आनंदे. पंचमी श्री दत्तात्रय धरी स्वय अवतार पीठापुरे. श्रीपाद श्रीवल्लभ नामधारी तीर्थयात्रासे निघाले. सहाव्यात लिंग घेऊन रावण जाता गोकुर्णी विघ्नेश्वर विघ्न करुणी स्थापना केली तयाची. गोकुर्णी महिमा असंख्यात रायाप्रती गौतम सांगत चांडाळी उधरली अकस्मात सातव्या अध्यायी वर्णिते. माता पुत्र जीव देत होती तयाप्रती श्री गुरु कथा सांगती. शनी प्रदोष व्रत देती ज्ञानी करीती अष्टमी. नवम अध्यायी रजकाप्रती कृपा कृपाळू गुरु राज्य देती दर्शन देऊ म्हणती पुढती गुप्त झाले मग तेथे. तस्करी मारिला भक्त ब्राह्मण तस्करा वदती श्री गुरु येऊन ब्राह्मणाला प्राणदान देती दशम अध्यायात. माधव ब्राह्मण करंजपुरी अंबा नामे त्याच्या.
त्याची नारी. नरसिंह सरस्वती तिचे उदरी एकादशी अवतरले. द्वादशी अध्यायी मातेप्रती ज्ञान कथुनी पुत्र देती. काशी क्षेत्र संन्यास घेती यात्रा करीते उत्तरेची. माता पित्याचे करंजपुरी भेटून येती गोदातीरी. कुशवेथ्याच्या विप्रापरी कृपा करीती त्रयोदशी. क्रूर यवना ते करुणी शासन सायम देवास वरदान देती श्री गुरु कृपा करुण. चौदाव्या अध्यायी पंचदशी श्री गुरुमूर्ती तीर्थ सांगती शिष्यांप्रती. यात्रे दौडुनी गुप्त होती वैजनाथी श्री गुरु. षोडशी ब्राह्मणा श्री गुरुभक्ती कथुनी दिदली ज्ञानशक्ती. श्री गुरु आले भिलवडप्रती भुवनेश्वरी सन्निध. भुवनेश्वरीला मूर्ख ब्राह्मण जिव्हा छेदून करी अर्पण. सी त्यास श्री गुरूंनी विद्या देऊन धन्य केला. सप्तदशी घेवडा उपटून धरी दरिद्रेचा कुंभ दिदला हेमाचा. वर्णिला प्रताप श्री गुरुचा अष्टदश्यात औदुंबराच्या करुणी वर्णन योगनीस देऊन वरदान गाणगापुरास आपण एकोणविशी श्री गुरु केले. स्त्रियेच्या संबंध दौडून पुत्र दिदले तिजला दोन. एक मरता कथिती ज्ञान सिद्धरूपी विसव्यात तेची कथा एकवीस प्रेत आणिले औदुंबरापाशी. श्री गुरु येऊन तेथे निशी पुत्र उठ्ठी कृपाळू भिक्षा दारिद्र घरी येती. त्याची वंद्या महिषी होती तीस करून दुग्धवती. बावीसव्यात वर दिदला. तेवीसव्यात श्री गुरु राजा नेई गाणगापुरास. तेथे उद्भवती राक्षस त्रिविक्रम करीत श्री गुरुनिंदा. भेटो जाती त्रिविक्रमा दावती विश्वरूप महिमा. विप्र लागे श्री गुरुपाद पद्या चोवीसव्यात वर देती. मलेच्छा पुढे वेद म्हणती विप्र ते त्रिविक्रमा छळती. त्याला घेऊन सांगती गुरुपाशी आला पंचविशी. सव्वीसव्यात तया ब्राह्मण श्री गुरु सांगती वेद रचना त्यागा म्हणती वाद कल्पना परी ते उन्मत न्याय कती. सत्ताविशी आणूनी पतिता विप्रासी वेद वाद करिता कुंठित करुणी शापग्रस्ता ब्रह्म राक्षस त्या केला. अष्टाविशा तया पतिता धर्माधर्म सांगून कथा पुनरपी देऊन पतितावस्था गृहापती दवडिला. एकोणत्रिशी भस्म प्रभाव त्रिविक्रमा कथती गुरुराव राक्षसा उदरी वामदेव हा इतिहास तयांतचे. त्रिशाध्यायी पती मरता तयाची स्त्री करी बहु आकता तीस श्री गुरु नाना कथा कथून शांतवी पाहती. एकतीसव्यात तेची कथा पतिव्रतेचे धर्म सांगता सहगमन प्रकार बोधिता ते स्त्रिये येती जगद्गुरु सहगमन निगती सती. श्री गुरुस झाली नमस्करीती आशीर्वाद देऊन तिचा पती बत्तीसव्यात उठविला. तेवीसव्यात रुद्राक्ष धारण कथा मर्कट दोघजण वैश्य वेश्येचे कथन करीती राय ते पराशर. वृद्ध अध्याय महिमा वर्णन चौतीसव्यात निरूपण राजपुत्र केला संजीवन नारद भेटले राया ते. पंचत्रिश शतप्रसंगात कचदेव यानी कथा वर्तते. आणिक सोमवार व्रत सीमितिनीचे प्रसंगी छत्तीस ब्रह्मनिष्ठ ब्राह्मणा स्त्रियाने नेली पर्णा भोजना कंटाळून धरती श्री गुरुचरण त्याला कर्ममार्ग सांगती. सप्तत्रिशी नाना धर्म विप्र सांगुनी ब्रह्मकर्म प्रसन्न होऊन वर उत्तम देती श्री गुरु तया ते. अष्टत्रिश भास्कर ब्राह्मण तिघांपुरते आणले अन्न जेविले बहु ब्राह्मण अनेक गावाचे शूद्रादी. सोमनाथाची गंगा युवती साठ वर्षाची वंद्या होती तीस दिदली पुत्र संतती. एकोणचाळीसव्या अध्यायी नरहरी करावी शुष्क काष्ठा अर्चून दवडले त्याच्या कुष्ठा शबर कथा शिष्य वरिष्ठा चाळीसव्यात सांगती. एक्केचाळीस सायम देव मस्ते घेती.
श्री गुरुसेवा ईश्वर पार्वती संवाद बरवा काशी यात्रा निरूपण पुत्र कलत्रेसी सायंदेव येऊनी करते श्री गुरुस्तव त्याला कथती यात्रा भाव वरही देती बेचाळीस त्रेचाळीस व अनंत व्रत धर्मराया कृष्ण सांगत तेची कथा सायंदेव प्रांत सांगून व्रत कर व्रत करविते चव्वेचाळीस व तुत्कार भक्तांसी श्री पर्वत दावून शनेशी शिवरात्री पुण्यकथा त्याशी विमर्शन राजाला कथियेली पंचेचाळीशी कृष्टी ब्राह्मण आला तुळजापुराहून त्याला करविनी संगमी स्नान कुष्ठ नासुनी ज्ञान देते. कलेश्वर हिपरंगे ग्रामास श्री गुरु भेटती नरहरी कवीस आपला शिष्य करीती त्यास सेचाळीसव्या अध्यायी. सत्तेचाळीसव्या दिवाळी सण गुरुशी आमंत्रिते सात जण तितके रूपे धरुनी आपण गेले मठ ही राहिले. अठ्ठेचाळीसवे शूद्र शेती त्यांच्या जोंधळा कापून टाकती शतगुणे पिकून पुढती आनंदविले तयाती. एकोणपंचाशती श्री गुरुमूर्ती अमरजांग संगाम महात्मे कथती स्नान करुणी दवडती कुष्ठदेव चरती रत्नाबाईचे मछेल्याच्या स्फोटक दवडती भक्तिस्त्व त्याचे नगरा जाती पुढे श्री पर्वती भेटो म्हणती. पन्नासवे अध्यायी एकान्न एकावन्न बावन्न गुरुमूर्ती देखोनिया श्रीती पाप प्रवृत्ती उपद्रवितील नाना येती म्हणून गुप्त राहावे ऐसा करून निर्धार शिष्यांशी सांगती गुरुवर आजी आम्ही जाऊ पर्वतावर मल्लिकार्जुन यात्रासी. ऐसे ऐकून भक्तजन मनी होती अतिउद्गन शोक करीते आक्रदोन श्री गुरुचरणी लोळती. इतके पाहून श्री गुरुमूर्ती वरद हस्ते तया कुरवा वाळती बदभजनी धरा आसक्ती मठधामी रावूनिया. ऐसे बांधूनी शिष्याशी श्री गुरु गेले कर्दळी वनासी नाविक मुखे सांगुनी गोष्टीसे निजानंदी निमग्न होती. ऐसे अपार श्री गुरुचरित्र अनंत कथा परमपवित्र त्यातील बावन्न अध्याय मात्र प्रस्तुत कथिले तुझ लागी सिद्ध मने नामधारका तुझ कथली अवतरणिका. श्री गुरु गेले वाटती लोका परी श्री गुरुगुप्त असतासी गाणगापुरी कलयुगी अधर्म वृद्धी पावले म्हणून श्री गुरुगुप्त झाले भक्तजनाला तैसे पाहिले तैसा भेटती अद्यापि श्री गुरु दत्त तर्पण बावन्न श्री गुरु बावणी गुरुस्वामी चरित्र अव गुरुचरित्र अवतरणिका संपूर्णम.